समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आज आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धर्मांतरावर गाजलेले भाषण. त्यापैकी दिनांक 4 मे 1936 नोकोलेट पार्क अमरावतीस दिलेले बाबासाहेबांचं भाषण आपण आज बघणार आहोत. देवळाच्या बाहेर माझी अस्पृश्यता जशीच्या तशीच. सोमवार तारीख 4 मे 1936 हा दिवस अमरावतीकर अस्पृश्य बांधवांना सुवर्णमय दिवस वाटला. या दिवशी अस्पृश्य समाजाचे सर्वश्रेष्ठ पुढारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार हे एकूण रेस्ट हाऊसपासून ते नेकोलेट पार्कपर्यंत सर्व रस्ता रंगीत लता पताकांनी सुशोभित केला होता. ऊन तहानेची पर्वा न करता हजारो अस्पृश्य बंधू भगिनी स्टेशनवर डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वागतार्थ हजर होत्या. डॉक्टर बाबासाहेबांची स्टेशनपासून रेस्ट हाऊसपर्यंत बँडच्या सुस्वर वाद्यात व त्यांच्या नावाच्या जय जयकारात मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी 6-7 वाजता नागपूर कॅम्प म्युनिसिपालिटीचे सेक्रेटरी <coughs> मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर सभा झाली. प्रथम स्वागतपर पदे म्हणण्यात आली. नंतर स्वागताध्यक्ष HG Naik, MHG Naik, MLC यांच्या हस्ते अमरावती जिल्ह्यातील निरनिराळ्या संस्थेतर्फे जवळजवळ 75 हारतुरे डॉक्टर बाबासाहेबांना अर्पण करण्यात आले. स्वागताध्यक्षांचा विनंतीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब भाषण करावयास उभे राहिले तेव्हा टाळ्यांच्या प्रचंड कडकडाट झाला. डॉक्टर बाबासाहेबांची प्रवासात प्रकृती बिघडली होती व त्यांचा घसा हा धरला होता, तरी पण त्यांनी त्याच स्थितीत भाषण केले. ते आपल्या भाषणात म्हणतात, मी अमरावतीस आज 7-8 वर्षांनी येत आहे. मागे येथे अंबादेवीच्या सत्याग्रहाकरिता आलो होतो. त्यावेळी माझ्या अस्पृश्य बांधवांनी सत्याग्रह करण्याची काहीच तयारी नव्हती. सत्याग्रहाने तुरुंगवासात जाण्यास फक्त 6 माणसे तयार झाली होती, परंतु ती परिस्थिती आज पालटलेली पाहून मला आनंद होत आहे.
येथे येण्यापूर्वी मला महात्मा गांधींनी भेट घेण्यास वर्ध्यास बोलविले होते. तेथे मी गेलो असताना जमनालाल बजाज यांनी जे आपल्या मालकीचे लक्ष्मीनारायणचे देऊळ अस्पृश्यांकरता खुले केले आहे ते मला पाहण्याकरता नेले होते. मी देवळात प्रवेश केला व देवळाच्या बाहेर येतो तर ती माझी अस्पृश्यता जशीच्या तशीच, कारण ज्या देवळाकरिता लागणारे पाणी व फुले ही सुद्धा आम्हाला मिळू शकत नाहीत, तर मग आमचे देवळात जाऊन अस्पृश्यता कशी निघू शकेल? म्हणजे देऊळ खुले जरी केले परंतु देवळाच्या बाहेर जे पाने आहेत, जे पाणी आहे आणि फुले हार जे आहेत ते जर अस्पृश्यांना मिळत नसेल तर मग त्या मंदिरात जाऊन फायदा तरी काय, असे बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणतात. असो, आम्हाला पूर्वी देवळावर सत्याग्रह करण्यात जितका आनंद वाटत होता तितकाच आता तिरस्कार वाटत आहे. जेव्हा महात्मा गांधींनी स्वराज्याचा प्रश्न हाती घेतला तेव्हाच आम्ही त्यांना अस्पृश्यतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नका असे बजावले. परंतु अस्पृश्यतेचा प्रश्न हा स्वराज्यातले एक अंग आहे असे सांगून ते स्वस्थ राहिले. आम्ही धर्मांतराची घोषणा केल्याबरोबर हिंदू लोकांना इतका बाऊ वाटण्याचे कारण काय हेच आम्हाला समजले नाही. हिंदू धर्म जर आम्हाला हिंदू म्हणून घेण्यास तयार नाही तर आम्ही देखील स्वतःला हिंदू म्हणून का घ्यावे, असे बाबासाहेब प्रश्न करतात. ज्या धर्मात समता, प्रेम व आपुलकीची भावना नाही त्या धर्माला मी हिंदू धर्म म्हणणावयास तयार नाही. 2000 वर्षापूर्वी आमचे पूर्वज अज्ञानी होते. त्यांना कोणत्याही प्रकारची विद्या संपादन करण्यास व शस्त्र हाती धरण्याची परवानगी नव्हती, म्हणून त्यांना कोणतेही नवीन कार्य करण्याचे धैर्य नव्हते. अज्ञानाने त्यांची मने मारून दुबळी केली होती. चार वर्णाच्या चौकटीत हिंदू धर्माला बसवून ठेवला आहे. या वर्णव्यवस्थेमुळे आम्हाला आमची लायकी ब्राह्मणांपेक्षाही श्रेष्ठ असली तरी गुलामगिरीची कामे आम्हाकडे देण्यात आली. या गुलामगिरीमुळे आमचे पूर्वज, आपले पूर्वज स्वतःचा अभिमान साफ विसरून गेले. पण आज परिस्थितीत पालट झाला आहे. त्या स्थितीनुसार आम्हाला हिंदू धर्माच्या अनुदारपणाच्या चौकटीत राहता येत नाही, म्हणून ही धर्मांतराची घोषणा करणे भाग पडले आहे, असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमरावतीच्या एका भाषणात म्हणतात. नमो बुद्धाय, जय भीम.